आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरजेत ईद-उल-अजहाची नमाज शाही इदगाह येथे अतिउत्साहात पठण. हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली. मिरजेत ईद अल अझहाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव मिरज येथील शाही ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केले. यावेळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन संधीने केले. धार्मिक विधी प्रवचन खुतबा पठण मोहम्मद जयेद खतीब यांनी केले. बायान ब्रह्मुद्दीन खतीब व मुफ्ती मोहम्मद सुफिया यांनी केले. मुबारक खतीब उपस्थित होते. देखरेख व साफसफाई, पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मणेर व त्यांच्या सहकार्यांनी केले. विविध सामाजिक संघटनेकडून चॉकलेट, बिस्किट व गुलाबपुष्प देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आले. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस उपाधीक्षक प्रवीण गिल्डा साहेब, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, नगरसेवक गजानन कल्लोळी, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष सुमित कदम, शिवसेना उबाठाचे गटाचे सिद्धार्थ जाधव, उद्योजक सी आर सांगलीकर, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाब्दीन शेख, वंचित बहुजन आघाडीचे इंद्रजीत घाटगे, डॉक्टर महेशकुमार कांबळे, शिवसेने गुंठेवारी समितीचे विजय बल्लारी, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते राकेश कोळेकर, उमर फारुख चौगुले, सलीम कनवाडकर, साद गवंडी, इलियास शेख, गोगा बागवान सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी, अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळाभेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अझहाच्या शुभेच्छा दिल्या. मिरज शहर हे विविधतेतून एकता व एकतेचे प्रतीक आहे, हे सर्व मिरजकरांनी या ईद निमित्त दाखवून दिले. याचे बोध सर्व भारतीयांनी घ्यावे असे कार्य सर्वधर्मीय कार्यकर्त्यांनी मिरजेत केले. यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की, देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावे, दे जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावे असे अल्लाहचरणी प्रार्थना करण्यात आली. मिरज येथील शाही ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अझहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिले. पोलीस प्रशासनाच्या वतीने शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छताचे नियोजन केले होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस प्रशासन व महापालिकाचे आभारही मानण्यात आले.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. शाही ईदगाह और जामा मस्जिद इंतज़ाम कमेटी के जानिब से सभी देशवासियों को ईद उल अज़हा बकरीद ईद की बधाई देता हूँ. कुर्बानी का जो आज की जो दिन है, सही मायनों में हमें भी अपने देश के लिए, अपने पूरे मुल्क के लिए कुर्बान होना पड़े तो ये ट्रस्ट की जानिब से हम सब इल्तिजा करते हैं कि हर एक शख्स इस कुर्बानी की अहमियत को समझकर इस देश की तरक्की में हाथ बार लगाए. आमीन.
सर्व भारतीयांना ईद उल जुहाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मिरजेमध्ये लाखोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ईदगाह शाही ईदगाह मैदानावर मस्जिदीमध्ये नमाज पठण केलं. या नमाज पठण करण्यासाठी विविध भागातून मिरजेतून लोक आलती, मुस्लिम समाजाचे लोक आलते आणि मुस ईद बकरीद ईदचा कुर्बानीचा खास अर्थ असं होतं की आपण समर्पित होणे, त्याग करणे, आपल्या वाईट भावना त्याग करून देवासमोर आपण नतमस्तक होणे, देवाने जे जे आपल्याला सांगितलं आहे माणसाच्या उद्धारासाठी ते ते करणे. आणि आज आज इथे शाही ईदगावर लाखो मुसलमानाने देशाच्या प्रगतीसाठी, शांततेसाठी, एकात्मतेसाठी, बंधुभावासाठी प्रार्थना केली आणि पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल आणि मिरज ईदगाह कमिटी असेल, चांगल्या पद्धतीने बंदोबस्त, चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केलेले होते. तसेच आज या मुस्लिम समाजाच्या ईदसाठी हजारो हिंदू बांधवांनी इथे येऊन गुलाब पुष्प, चॉकलेट, बिस्किटे वाटून वाटून इथं आम्हाला शुभेच्छा दिली. एकात्मता काय असते हे मिरजेत येऊन बघावं. विविधतेतून एकता देण्याचा संदेश मिरज शहर हे खाजा बाबा गेले सातशे वर्षापासून हे करत आहे आणि त्याचीच विचारधाराने आमच्या पैगंबराची विचारधारा घेऊन आज आम्ही शांततेचा संदेश देत आहे. जय हिंद, जय भारत.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.